गेवराई तालुक्यातील भेंड टाकळी येथे वंचित बहुजन आघाडीची बैठक संपन्न. गेवराई तालुक्यातील भेंड टाकळी येथे वंचित बहुजन आघाडीचे बीड लोकसभेचे उमेदवार अशोक हिंगे पाटील यांच्या प्रचारार्थ बैठक संपन्न झाली. या बैठकीस मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे लोकसभेचे उमेदवार अशोक हिंगे पाटील यांनी मराठा समाजाविषयी केलेल्या कामाची माहिती समाज बांधवांना दिली. यावेळी मराठा समाज बांधवांसह 18 पगड जातीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले. यावेळी उमेदवार अशोक हिंगे पाटील, बाळासाहेब पाटील, इंजिनियर विष्णू देवकते, पुरुषोत्तम वीर, बालाजी जगतकर, पप्पू गायकवाड, किरण वाघमारे, किशोर भोले, पप्पू वावळ, श्रीराम उबाळे, सचिन वावळ, भैयासाहेब वावळ, कांता गायके, मुख्तार शेख, शिवाजी उबाळे, रामेश्वर फुळझलके, निपाणे शहादेव, अभिषेक वावळ, राहुल त्रिभुवन, मिलिंद तायड, कैलास वावळ, महबूब शेख, पृथ्वीराज वावळ, अजय वावळ, बाबुराव अबूज, बाळू वावळ आदी उपस्थित होते. यावेळी अशोक हिंगे पाटील यांनी त्यांची प्रतिक्रियाही नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
या अशोक हिंगेचं गेल्या 30 वर्षापासून मराठा समाजासाठी योगदान आहे. गेवराई तालुक्यामध्ये मराठा महासंघाची शाखा गावागावामध्ये स्थापन करून या प्रस्थापिताला हातरा द्यायचं काम. मग माझा युवराज मोठे होता, संतोष भंडारी होते, श्रीराम हरगरे होते. या सामाजिक चळवळीतून तयार झालेली ही पोरं दीपक हातकरे, महेश दाभाडे, सचिन मोठे अशी कितीतरी नाव सांगतो. या प्रस्थापिताच्या विरोधामध्ये ही मुलं उभा राहिली आणि वेगवेगळ्या त्या ठिकाणी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आणि उद्योग क्षेत्रामध्ये पुढे आलेली आहे. बाकी सगळे आवाज करा. आता मी बोलू का मला? बाळासाहेबांनी मला उमेदवारी दिली. मी काय किशोर आता म्हणला, मी काय पक्ष बदलले नाही. अखिल भारतीय मराठा महासंघ, विनायक मेटेंच्या सोबत काम केलं, शशिकांत पवारांच्या सोबत काम केलं. मराठा महासंघाच्या माध्यमातून या बीड जिल्ह्यामध्ये सामुदायिक विवाहाची चळवळ सुरू केली. मराठा समाजाने आपल्या मुलामुलीची लग्न सामूहिक विवाहामध्ये केली पाहिजे ही हा मानणारा कार्यकर्ता म्हणून माझंच नाही तर विनायक मेटेचं सुद्धा लग्न त्या सामूहिक विवाहामध्ये करणारा हा अशोक हिंगे कार्यकर्ता. 1995.